अगस्त है, कल से कुछ नियमों में बदलाव हो रहा है जिसका असर अब आपकी जेब पर पड़ सकता है और इसमें कुछ राहत वाले भी नियम शामिल है। कल से क्या नियम बदलेंगे, चलिए आपको जल्दी से बता देते हैं।
मोठे बदल होणार आहेत. 1 ऑगस्ट 2025 पासून राज्यामध्ये होणार आहेत 10 मोठे बदल. तसेच संपूर्ण भारतात देखील हे बदल होण्याची शक्यता आहे. नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा 10 मोठ्या बदलांविषयी जाणून घेणार आहोत जे 1 ऑगस्ट 2025 पासून संपूर्ण देशभरात लागू होणार आहेत. हे बदल इतके मोठे आहेत की ज्यांचा परिणाम प्रत्येक नागरिकाच्या दैनंदिन जीवनावर होणार आहे. मग तो सामान्य नागरिक असो, शेतकरी असो किंवा पेन्शनधारक असो किंवा रेशन कार्ड धारक असो. या व्हिडिओमध्ये आपण प्रत्येक बदलाचा सविस्तर आढावा घेणार आहोत आणि शेवटी सांगणार आहोत की तुम्ही कोणत्या गोष्टीकडे विशेष लक्ष द्यायचे आहे. तर सुरुवात करूयात. सर्वात पहिला बदल जो आहे तो म्हणजे रेशन कार्ड धारकांसाठी घरपोच गहू तांदूळ सेवा. हो, पिवळे आणि केशरी राशन कार्ड असलेल्या नागरिकांना दर महिन्याला रेशन दुकानात जाऊन गहू आणि तांदूळ मिळवण्यासाठी रांगेत तासन तास उभं राहावं लागतं. हे त्रासदायक आहे, विशेषतः वयोवृद्ध महिला किंवा अपंग व्यक्तींसाठी. म्हणून आता सरकारने एक मोठा निर्णय घेतलाय. सरकार प्रत्येक गावात 2 टेम्पो नेमणार आहे, जे या नागरिकांच्या घरी थेट गहू आणि तांदूळ पोहोचतील. म्हणजे आता आपल्याला दुकानात जायची गरज नाही. सरकारने कालच यासाठी अधिकृत तारीखही जाहीर केलेली आहे. 1 सप्टेंबर पासून ही घरपोच सेवा सुरू होण्याची शक्यता आहे. त्यासाठी एक छोटासा अर्ज भरावा लागणार आहे, ज्यात तुमचं नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर भरायचा आहे. एकदा अर्ज केला की प्रत्येक महिन्याला तुमच्या घरासमोर सरकारी टेम्पो येईल आणि तुम्हाला मोफत गहू तांदूळ दिला जाईल. हा खूप मोठा बदल आहे आणि सर्वसामान्यांसाठी खूप दिलासादायक आहे. दुसरा बदल शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. ज्यांना pm Kisan Yojana आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता अजूनही मिळालेला नाही त्यांच्यासाठी खुशखबर आहे. सरकारने स्पष्ट केलं आहे की 1 ऑगस्टला दोन्ही योजनांचे हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जातील. हे हप्ते थेट DBT म्हणजेच डायरेक्ट बँक ट्रान्सफरद्वारे येतील. त्यामुळे खातं चेक करत राहा. यासाठी खाते आधारशी लिंक असणं अत्यंत गरजेचं केलेलं आहे. तिसरा महत्त्वाचा बदल म्हणजे लाईट बिलात कपात. हो शेतकरी मित्रांनो, आता वीज ग्राहकांसाठी आनंदाची बातमी आहे. केंद्र सरकारने निर्णय घेतला आहे की वीज दरांमध्ये कपात केली जाईल. त्यामुळे आपण आपलं महिना महिन्यांचं लाईट बिल आता कमी होणार आहे. विशेषतः जे ग्रामीण भागात राहतात, जिथे लोड शेडिंगचा त्रास आहे, त्यांना याचा मोठा फायदा होईल. चौथा बदल म्हणजे गॅस सिलेंडरच्या किमतीत घट होण्याची शक्यता आहे.
1 ऑगस्ट पासून गॅस आणि सिलेंडरच्या किमतीत घट होण्याची शक्यता देखील आहे. केंद्र सरकारने मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत गरीब आणि गरजूंना वर्षाला 3 मोफत LPG cylinder देण्याचं आश्वासन दिलं होतं. त्याची अंमलबजावणी 1 ऑगस्ट पासून सुरू होणार आहे. त्याचबरोबर गॅस दरांमध्ये देखील कपात होण्याची दाट शक्यता आहे. त्याचा थेट फायदा गृहिणींना होणार आहे. पुढे पाहायला गेलं तर पाचवा महत्त्वाचा आणि मोठा बदल म्हणजे बँक आणि पोस्ट ऑफिसच्या नियमांमध्ये बदल करण्यात येणार आहेत. ज्यांचं SBI, bank of India, Maharashtra bank किंवा पोस्ट ऑफिसमध्ये खाते आहे त्यांच्या खात्यावरील काही नवीन नियम लागू होणार आहेत. यामध्ये बँकिंग व्यवहारांची मर्यादा, फिक्स डिपॉझिटचे व्याजदर आणि बचत खात्यांमध्ये नियम यामध्ये बदल करण्यात आलेले आहेत. पोस्ट ऑफिसमध्ये FD करणाऱ्यांसाठी चांगली बातमी आहे की व्याजदर वाढणार असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यानंतर पाहायला गेलं तर सहावा महत्त्वाचा आणि मोठा बदल म्हणजे पेन्शनधारकांसाठी महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. आजवर पेन्शन फक्त एक विशिष्ट बँकेत मिळायची, पण आता कोणत्याही सरकारी बँकेतून पेन्शन काढता येणार आहे. पण त्यासाठी तुमचं आधार कार्ड अपडेट असणं आवश्यक आहे. जर अपडेट नसेल तर पेन्शन अडचणीत येऊ शकते. त्यामुळे लवकरात लवकर तुमचं आधार कार्ड अपडेट करून घ्यायचं आहे. त्यानंतर सातवा महत्त्वाचा बदल म्हणजे ladki bahin yojana. ज्या बहिणींना 1500 रुपये मिळत होते त्यांच्यासाठी थोडी चिंता वाढलेली आहे. सरकारकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे की पुढील हप्त्यांसाठी निधी कमी आहे. जून महिन्याचा हप्ता कसाबसा देण्यात आलेला आहे. पुढील हप्त्यांसाठी पैसे मिळतील की नाही हे सरकारच्या निर्णयावर अवलंबून असेल. त्यामुळे लाडक्या बहीण योजनेमध्ये देखील मोठा बदल आणि त्यांची चिंता देखील वाढलेली आहे. त्यानंतर आठवा महत्त्वाचा बदल म्हणजे ज्येष्ठ नागरिकांसाठी नवीन पेन्शन योजना सुरू करण्यात येणार आहे अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. वय 60 वर्षांवर असणाऱ्या नागरिकांसाठी सरकार महिन्याला 2000 रुपयांची पेन्शन देणारी योजना सुरू करणार आहे. ही योजना 1 ऑगस्ट पासून लागू होणार असून अर्जाची प्रक्रिया लवकरच जाहीर होईल. त्यानंतर पुढे पाहायला गेलं तर नववा महत्त्वाचा बदल म्हणजे महागाईतील वाढ. पेट्रोल, डिझेल, गॅस, जीवनावश्यक वस्तू यांचे दर लवकरच वाढणार आहेत. त्यामुळे सर्वसामान्यांच्या खिशावर ताण येणार आहे. 80 कोटीहून अधिक लोकसंख्येला याचा फटका बसण्याची शक्यता सांगण्यात येत आहे. आता आपण 9 मोठे बदल पाहिले असे आहेत. आपल्याला 10वा मोठा बदल देखील पाहायचा आहे. त्या अगोदर या 9 मोठ्या बदलांचा आढावा घेऊयात. तर सर्वात पहिला बदल जो आहे तो म्हणजे रेशन कार्ड धारकांसाठी घरपोच गहू व तांदूळ सुविधा.
जे जे रेशनधारक रेशन दुकानावर जाऊन गहू घेऊ शकत नाहीत त्यांना थेट टेम्पोद्वारे एका गावात 2 टेम्पो नेमून डायरेक्ट टेम्पोद्वारे त्यांच्या घरपोच रेशन गहू धान्य सुविधा देण्यात येणार आहे. दुसरा बदल म्हणजे शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी म्हणजे पीएम किसान व नमो शेतकरी योजनेचे पैसे थेट डीबीटी मार्फत डायरेक्ट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात टाकण्यात येणार आहेत. त्यानंतर तिसरा महत्त्वाचा बदल म्हणजे लाईट बिलात कपात करण्यात येणार आहे. आता वीज ग्राहकांसाठी आनंदाची बातमी आहे. केंद्र सरकारने निर्णय घेतल्यानुसार वीज दरात कपात केली जाणार आहे. त्यानंतर चौथा महत्त्वाचा बदल म्हणजे गॅस सिलेंडरच्या किमतीत घट होण्याची शक्यता आहे. सरकारने 1 ऑगस्ट पासून गॅस आणि सिलेंडर यांच्या किमतीत बदल करण्याची घोषणा केलेली आहे. यांच्या किमतीत घट देखील होणार आहे. त्यानंतर पाचवा बदल पाहायला गेलं तर बँक आणि पोस्ट ऑफिसच्या नियमांमध्ये आता बदल करण्यात येणार आहेत. ज्यांचं SBI, bank of India, Maharashtra bank किंवा पोस्ट ऑफिसमध्ये खाते आहे त्यांच्या खात्यावरील काही नवीन नियम लागू होणार आहेत. त्यानंतर सहावा मोठा बदल म्हणजे पेन्शनधारकासाठी महत्त्वाचा निर्णय आहे. आजवर पेन्शन फक्त एका विशिष्ट बँकेत मिळायची, पण आता सरकारी कोणत्याही बँकेतून पेन्शन काढता येणार आहे. त्यानंतर सातवा बदल म्हणजे लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळण्यास आता अडचण येणार आहे. नेमके पैसे कधी येणार हे स्पष्ट सांगण्यात येणार नाही. त्यानंतर आठवा बदल म्हणजे ज्येष्ठ नागरिकांसाठी नवीन पेन्शन योजना. त्यामध्ये 60 वर्षांवर असणाऱ्या नागरिकांसाठी सरकार महिन्याला 2000 पेन्शन देणारी योजना सुरू करणार आहे. त्यानंतर नववा बदल म्हणजे महागाईतील वाढ. पेट्रोल, डिझेल, गॅस, जीवनावश्यक वस्तू यांचे दर लवकरच वाढणार आहेत. त्यामुळे सर्वसामान्यांच्या खिशावर ताण येण्याची दाट शक्यता आहे. 80 कोटींहून अधिक लोकसंख्येला याचा फटका बसण्याची शक्यता आहे. त्यानंतर दहावा महत्त्वाचा बदल पाहायला गेलं तर महत्त्वाचे राजकीय निर्णय. 1 ऑगस्ट 2025 पासून नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली केंद्र व राज्य सरकार मिळून दोन मोठ्या योजना सुरू करणार आहेत. या योजनांचा लाभ 21 वर्षावरील सर्व नागरिकांना मिळणार आहे. सरकारने असा निर्णय याआधी कधीच घेतला नव्हता. या दोघांनी मिळून जे बदल घडवून आणले आहेत त्याचा फायदा थेट सामान्य जनतेला होणार आहे. तर मित्रांनो, एकूणच बघायला गेलं तर 1 ऑगस्ट 2025 पासून आपल्यासमोर सुधारणांचा महापूर येणार आहे. काही योजना तुमच्या फायद्याच्या असतील तर काही योजना अंमलात यायच्या आधी तयारी करावी लागेल. म्हणूनच तुम्ही तुमचं आधार कार्ड अपडेट ठेवा, बँक खातं लिंक करून ठेवा व रेशन कार्ड आणि अर्जाची माहिती वाचून समजून घ्या.
हे सर्व नियम तुमचं जीवन आणि सुलभ बनवतील आणि फक्त यांचा योग्य वापर केला पाहिजे. तुम्हाला यासाठी तुमचे आधार कार्ड अपडेट ठेवणं, बँक खातं लिंक असणं, तुमचा मोबाईल नंबर अपडेट असणं व रेशन कार्ड अर्जाची माहिती संपूर्णपणे असायला हवे असणार आहे. तुम्ही जर शेतकरी असाल, पेन्शनधारक असाल, सामान्य कुटुंबातले गृहस्थ असाल किंवा लाडकी बहीण योजनेचा हप्ता घेत असाल तर हे सर्व नियम तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. आम्ही या चॅनलवर अशाच प्रकारचे सरकारी योजनांचे अपडेट, आर्थिक बदल आणि जनतेसाठी फायद्याच्या बातम्या तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहोत. म्हणून आमच्या Batmya updates या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा व समोरील बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सेट करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे नवीन महत्त्वपूर्ण येणारे व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळतील. धन्यवाद.